कौटुंबिक कलहाचा राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा राजकारणासाठी जो उपयोग केला जातो तो कधीही वाईटच आहे. आणि नेमकं लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचार सुरू असतानाच हे प्रकरण उकरून काढलंय का असाही संशय येतोय. शिवाय रामदास तडस यांची सून हिने कधी नगरपालिकेचीही निवडणूक लढलेली नाहीये, पण आज त्या ठिकाणी लोकसभेसाठी उमेदवारीचा अर्ज दाखल करतायत किंवा त्याच ठिकाणी अर्ज करतायत, याच्या मागचा सूत्रधार कोण आहे हे सुद्धा शोधून काढणं तितकंच गरजेचं आहे. रामदास तडस आणि त्यांच्या परिवाराचं हे जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे आणि त्याच्यामुळे न्यायालयातून जो काही निकाल येईल तो आपल्याला मान्यच करायला पाहिजे. परंतु राजकारणामध्ये इतक्या खालच्या पातळीची स्तर गाठून उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चेले चपाटे सटर फटर यांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या एवढं मात्र नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.